नमस्कार. कधी विचार केलाय की एका क्षणाची समज ही शंभर वर्षांच्या मेहनतीपेक्षा जास्त प्रभावी असू शकते का? आज आपण एका प्राचीन बौद्ध कथेतून आलेला असाच एक विचार समजून घेणार आहोत, जो कदाचित आपली मेहनत आणि बुद्धीबद्दलची कल्पनाच बदलून टाकेल.
हे ऐकायला थोडं विचित्र वाटतं नाही का? एका बाजूला आहे शंभर लोकांची शंभर वर्षांची मेहनत आणि दुसऱ्या बाजूला फक्त एका क्षणाची समज. चला तर मग या रंजक विचाराला जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
ठीक आहे, तर मग आपण काय करूया, या श्लोकाचे अक्षरशः तुकडे करून पाहूया की या प्राचीन ओळींमधून आपल्याला नक्की काय शिकायला मिळतंय.
पहिल्यांदा बघूया या श्लोकाचा पहिला भाग, जिथे प्रचंड प्रयत्न तर दिसतात पण ते सगळे निष्फळ ठरतात. हे चित्र आपल्याला नेमकं काय सांगते?
जरा विचार करा, एक नाही, दोन नाही, तब्बल शंभर लोक. शंभर लोक एकत्र येऊन विचार करत आहेत. म्हणजे ही काय छोटी गोष्ट नाही, ही एक खूप मोठी सामूहिक मेहनत आहे.
आणि फक्त इतकंच नाही, हे प्रयत्न काही एक दोन वर्षांसाठी नाहीयेत, तर तब्बल शंभर वर्षांसाठी चालले आहेत. शंभर वर्षे! कल्पना करा, म्हणजे अख्खी पिढीच्या पिढी निघून जाईल इतका काळ.
आणि गंमत म्हणजे ते फक्त वरवरचा विचार नाही करत आहेत, तर खोलवर, अविरतपणे, म्हणजे नॉनस्टॉप डीप थिंकिंग. मग प्रश्न हा आहे की इतकं करूनही सगळं वाया का जातंय?
बरं, म्हणजे इतकी मेहनत, इतका वेळ आणि हाती काय आलं? शून्य. पण हा श्लोक आपल्याला एक दुसरा, यापेक्षा खूप चांगला मार्ग दाखवतो. चला पाहूया तो काय आहे.
आणि इथेच इथेच या सगळ्याचा सार दडला आहे. बघा ना, एका बाजूला शंभर लोक शंभर वर्ष मेहनत करतायत आणि दुसऱ्या बाजूला फक्त एक व्यक्ती जो एका क्षणात गोष्ट समजून घेतो. ही तुलनाच किती जबरदस्त आहे. यालाच आपण म्हणतो अंतर्दृष्टी, किंवा साध्या भाषेत सांगायचं तर क्लिक होणं. म्हणजे उगाच विचार करत न बसता मूळ मुद्दा ऐकल्या ऐकल्या समजणं. ती एक कमाल क्षमता आहे, नाही का?
अच्छा, पण हा इतका भारी विचार आला तरी कुठून? चला जरा याचा सोर्स शोधूया. हे ज्ञान आलंय कुठून? तर हे ज्ञान येतं बौद्ध धर्मातल्या जातक कथांमधून. आता या जातक कथा म्हणजे काय, तर ह्या भगवान Buddha आंच्या पूर्वजन्माच्या गोष्टी आहेत आणि प्रत्येक कथेतून काहीतरी शिकायला मिळतं. आणि हा जो श्लोक आहे ना, तो परोसत-जातक नावाच्या एका कथेचा भाग आहे.
आता हे कळल्यावर, म्हणजे याच्या मागची पार्श्वभूमी कळल्यावर हा श्लोक आणखीनच प्रभावी वाटतो, बरोबर?
ठीक आहे, कथा तर दोन हजार वर्ष जुनी आहे, पण आजच्या काळात आपल्यासाठी याचा काय उपयोग? आपण आपल्या रोजच्या आयुष्यात यातून काय शिकू शकतो?
आणि इथेच खरा मुद्दा आहे. विचार करत राहणं आणि समजून घेणं यात जमीन आसमानाचा फरक आहे. कित्येकदा आपण विचार करण्याच्या चक्रात इतके अडकून जातो की मूळ मुद्दा काय आहे हेच विसरून जातो. तर मग या सगळ्यातून आपण काय शिकलो? एक गोष्ट तर पक्की, फक्त घाम गाळणं म्हणजे यश नाही. कधीकधी फक्त थांबून नीट ऐकणं आणि समजून घेण्याची तयारी ठेवणं जास्त महत्त्वाचं असतं. खरी ताकद मेहनतीत नाही, तर त्या एका क्षणाच्या समजेत आहे.
तर जाता जाता एक छोटासा प्रश्न. आपल्या आयुष्यात अशी कोणती गोष्ट आहे जिथे आपण उगाचच खूप विचार करतोय, जिथे खरं तर फक्त शांतपणे ऐकून आणि समजून घेण्याची गरज आहे? यावर थोडा विचार करून बघा.